यावेळी धर्मवीर दोन मध्ये असणार आहे प्रवीण तरडे यांची महत्त्वाची भूमिका. आता एक चूक तर सुधारली, पण प्रेक्षकांच्या मनात जी दुसरी गोष्ट होती त्याबद्दल आतापर्यंत तरी निर्मात्यांनी विचार केला असेल का? धर्मवीर दोन या सिनेमाला सुरुवातीपासूनच राजकारणाचं वळण दिलं गेलं आहे. हा सिनेमा फक्त निवडणुकीपुरता बनवला गेला आहे असं सिनेमाला सुरुवातीपासूनच प्रेक्षक म्हणत आहेत. यात जेव्हा या सिनेमाचा पहिला टीजर प्रदर्शित करण्यात आला तेव्हा या टीजरने सिनेमाची नक्कीच उत्सुकता वाढवली होती. पण याचबरोबर या टीजरमुळे कुठेतरी प्रेक्षकांकडून सिनेमाला ट्रोलही केलं जात होतं. तर तो विषय असा होता की या टीजरमध्ये जी रेल्वे दिसते ती आत्ताची असल्याचं दिसतं, तर तेच दिघे साहेब हे दोन हजारच्या आधी होते आणि तेव्हा त्या काळातील लोकल ह्या अशा दिसत होत्या आणि इथे टीजरमध्ये ती अशी दाखवण्यात आली आहे. तर याच एका गोष्टीवरून लोक या सिनेमाला बोलत होते आणि नंतर लगेचच या सिनेमाचे निर्माते मंगेश देसाई यांनी सांगितलं की ही झालेली चूक ते नक्कीच सिनेमात बदलतील.
आणि ही चूक तुम्हाला सुधारलेली दिसेल सिनेमामध्ये.
आणि आता या सिनेमातील एक नवीन गाणं प्रदर्शित करण्यात आले, ज्यात दिसतं की टीजरमध्ये जी रेल्वे दाखवली होती त्यात आता व्ही एफ एक्सद्वारे बदल करण्यात आलाय. आणि आता यावेळी धर्मवीर दोन मध्ये आपल्याला दिग्दर्शक प्रवीण तरडे हे अभिनय करतानाही दिसणार आहेत. नुकताच त्यांचा धर्मवीर दोन या सिनेमाच्या सेटवरील एक फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे, ज्यात दिसतं की ते या सिनेमात एका पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत असणार आहे. आणि जसं की नेहमीप्रमाणेच ते त्यांच्या सिनेमात जर अभिनय करत असतील तर ते नक्कीच एक महत्त्वाची भूमिका साकारत असतात आणि म्हणूनच असं वाटतंय की यावेळी त्यांची या सिनेमात एक महत्त्वाची भूमिका असणार आहे. आणि आता ती गोष्ट ज्याबद्दल सिनेमाच्या सुरुवातीपासूनच प्रेक्षकांकडून बोललं जाते ती म्हणजे हा सिनेमा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी बनवला गेलाय. तर जसं की ट्रेलरवरून सुद्धा असं दिसत होतं की या सिनेमातून आनंद दिघे यांच्याबरोबरच इथे एकनाथ शिंदे यांनाही जास्त महत्त्व देण्यात येत होतं. हेच काय तर अनेक पत्रकारांकडून सुद्धा या सिनेमाच्या टीमला असेच प्रश्न केले जात होते. तर मग खरंच इथे या सिनेमात एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जास्त दाखवण्यात आलं होतं का? आणि जर तसं असेल तर त्यात आता या सिनेमाने बदल केला असेल का? कारण या सिनेमाच्या टीमने या सिनेमाची प्रदर्शनाची तारीख ही लांबवली होती, तेव्हा ते पुराच्या परिस्थितीमुळे हा सिनेमा पुढे लांबवत आहेत असे म्हणाले होते. पण त्याचबरोबर त्यांना आता इथे थोडा वेळही मिळाला होता की ज्यावरून ते सिनेमात थोडाफार बदल करतील आणि जे लोक हा सिनेमा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचारासाठी बनवला गेलाय असं म्हणत होते त्यांना ते चुकीचं ठरवतील. तर आता या मिळालेल्या वेळेत या सिनेमाच्या टीमने ते केलं असेल का?